राजा पावर लागला बघा, राजा पावर आहे कोण होती का? कसं वाटतं मग आज शर्यत चांगली होती? सुंदर अशी गाडी लागली आपण बघू शकता, गरुडा आणि सुंदर आहे. ओम नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? I hope तुम्ही सगळेजण मजेत असाल. स्वागत आहे आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये, त्याचं नाव आहे Prasad YT आणि ही आपली ताई झाली पाटी बैलाची पूजा करायला. सो आज आपण जाणार आहोत उसाटणे पाटीला. खूप मोठा महोत्सव आहे, सर्वांनाच माहीत असेल तुम्हाला. सो आज आपला लुख्खा आहे आणि विरुद्ध गाडी मोठी गाडी आहे, लुख्खा आदित किंग आणि विरुद्ध गाडी असणार आतिश शेठ पाटील चिंचपाडा यांचं सुंदर. सो चला मी तुम्हाला लुख्खाला दाखवतो, चांगली गाडी होणार आहे आज, तुम्ही पाहत राहा पूर्ण व्हिडिओ. ही बाईने आरती करायला लावली लुख्खा शेठची. आपण पाठी बघू शकता किती खूपच गर्दी आहे, खूप गाड्या लागल्यात ना. भविष्य तिथे आयोजन केलंय, मी तुम्हाला दाखवतो जाऊन. आणि आपल्यासोबत पंढरीशेठ फडके, आमचे शेलूचे आमचे मित्र पंढरीशेठ फडके, ते पण आलेत. तर चला मग आता जाऊ पुढे मैदानात. खूप गाड्यात खूपच पब्लिक आहे. ही आपली पोर आहेत, आपला टेम्पो आहे. आणि हे बघा ना, जामच पब्लिक. आत्ता बैल येतात अजून, दुपारचे 1 वाजले, खूप गाड्या लागल्यात. चला तुम्हाला दाखवतो मग आता आतमध्ये जाऊन आयोजन कसं असणार आहे ते आजचं. आज तर पोहोचलो बघा मैदानात पुन्हा. हे आयोजन आहे एकदम जबरदस्त, एकदम खूपच सुंदर असं आयोजन केलंय. इथं पोलीस निरीक्षक पण एकदम काय कमतरता नाही.
चला सर्व ड्रायव्हर आपण लवकर ड्रायव्हर या ठिकाणी आलेले आहेत आणि
किती मंच केलेत बघा. बैलगाडा महोत्सव.
मेजवानी देखील आपली बैलगाडा संघटनेच्या माध्यमातून
ही बघा फाटी गाईस, अशी असणारी हा धागा आहे.
हा सुंदर असा सांस्कृतिक सोहळा आपण एकत्रितपणे अनुभवूया. बोला जय.
चला कृपया
शर्यतीची सुरुवात तर झालेली आहे.
धंदा लावलेला त्यांनी, पण कृपया धंद्याच्या समोर कोणी गाड्या
चला मग आता पाहू बैल कोणकोणते आले ते अड्ड्यामध्ये. गोलिवलीकरांचा रणवीर शेठ, जमले गाडी आज? बिंदोडला नाही का? हा समोर बच्चा आहे आपल्या. कुठे नयन आलाय का? येणार रे. जमले गाडी आपली? नाही जमली. हा मित्रांनो, भालचा शंकर आलाय आपल्या समोर. तर इथं उसाटणे कमिटी आणि रायगड, पालघर, ठाणे आणि नवी मुंबई या कमिटीद्वारे पूर्ण जेवणाची सोय वगैरे करण्यात आली. इथं खूप सुंदर असं आयोजन नियोजन केलं आहे जेवणासाठी. मस्त जेवण होतं, मी जेवलो, खूप सुंदर होतं. चला मग आता दाखवतो मित्रांनो. हा बघा मैदानात नारायण शेठ डामशे यांचा पुष्पा पण आलाय आणि हा टायगर.
आता बघा राजा पण आलाय आणि हा पावर, दोन्ही आलेत. राजा पावर घरची गाडी. वजीर पण आलाय दापोलीचा. जमले का जोडी? गाडी जमले? कुठली गाडी विरुद्ध जमाचे? तर आता मल्हार उतरलाय, आधी पनवेलचा मल्हार, त्याची शरद जमले डस्टर बरोबर. बघा अंजीर पण आलाय, शिलगावकरांचा अंजीर तो पण आलाय मैदानात. काय बघा मथुर आलाय, जस्ट मथुरची एंट्री झाली मैदानात. 1001 मथुर. हा बघा हा शर्यतीमध्ये पण असतो, आज कुस्ती घ्यायला पण आला आपला भाऊ. मग आज कशा काय तुमचं आयोजन नियोजन काय असतं कुस्तीचा?
हा एमके मामा, आपलं हार्दिक स्वागत आहे.
आणि तुमची कुस्ती कोणाबरोबर कधी समजेल तुम्हाला? नंतर आहे का? ओके चालेल, ऑल the best भाई.
Milind Sheth Patil यांचा आपण सन्मान करू. चेतन शेठला विनंती आहे, आपल्या शुभ हस्ते आपण मिलिंद शेठ पाटील यांचा सन्मान.
तर आता सुट्टीला आलोय, तेव्हा तुम्हाला सुट्टीचा थरार दाखवतो मी जबरदस्त एकदम. शेट काय बोलता बाकी? मजेत ना? एकदम मजेत. नको येऊ का म्हणजे? हा येऊ ना का नको येऊ?
मी पहिल्यांदा आलोय.
<laughs> बाकी एकदम मजेत चालू आहे का?
काय नाही, एकदम मजा आहे. आहे आता आमची लागेल लाडू.
लाडू लागलाय का? लागल लागल, आमचं पण लागेल. लुख्खा लुख्खा एक आहे जोडी आहे.
लाडू आहे. हा तोच तो लाडू आणि लुक्का.
लाडू आणि लुख्खा आहे का?
हा विरुद्ध.
हे बघा लाडूची गाडी लागले आणि आपल्या लुख्खाची गाडी लागले. लाडू लुख्खा आणि सुंदर सुंदर आहे. आतिश शेठ पाटील चिंचपाडा यांचा सुंदर आहे आणि दुसरा सुंदर कुठला ते मला माहित नाही, पण ठीक आहे गाडी लागले. मला दाखवतो आता.
कोण आहे दोघं जण?
ए सुटली हो, सुटली सुटली. ही गाडी आपली लागले. गाडीला फुल जल्लोष, फुल जल्लोष झाले. जायला माखवलंय. हॅलो ला ला
फडके.
ही अशी शर्यत झाली, मैत्रीपूर्ण शर्यत होती पूर्णपणे. सुंदर अशी गाडी झाली.
इनू शेठ, शर्यती पूर्णपणे मैत्रीपूर्ण होती का?
मैत्रीपूर्ण शर्यत झाली शेठ.
कसं वाटतं मग आज शर्यत चांगली होती?
आता आनंद वाटतो, आज चांगला दिवस 31 तारीख, त्याच्यामुळे आज आनंद आला.
हा बघा सुंदर आहे आपल्या इथं समोर हेदूत नाही सुंदर, आणि या साईडला रायफल आहे. त्याला रायफल दाखवतो. सुंदर आणि रायफलची गाडी होणार आहे. रायफल 81 81 आपल्या समोर आणि सुंदर एक पाठी समोरासमोर आहे दोन्ही बैल.
इधर आओ, चल तेरे भाई को बोला, भाई किधर है?
रायफल 81 81. सुंदर अशी लढत होईल, सुंदर विरुद्ध रायफल. सुंदर अशी गाडी लागली आपण बघू शकता. गरुडा आणि सुंदर आहे, विरुद्ध गाडी असणार आहे 81 81 रायफल आणि मिर्जा. क्लिअर काही दिसत नाही. हे तन्मय, हा बघा तन्मय बघा. राजा पावर लागला बघा, राजा पावर आहे. पिस्तूल आणि कोण आहे?
तर मथुरची गाडी लागली, सगळी पब्लिक बाजू करायला लावले बघा. मथुर मथुर आणि मथुर. हे बघा मिलिंद पाटील, पब्लिक बघा तिकडं कशी आतमध्ये नाही यावे म्हणून कशी एक साखळी तयार केली बघा. चला गाईस, तर मथुरची गाडी झाली, मथुर जिंकलाय. मी काय गेलो नाही, वाईट वगैरे गेला काय, डायरेक्ट निघतो घरी आता. आपल्यावरच झलक आहे, कोदिवली आल्यानंतर झलक. येताना आलो बादशावर, आमच्या गावातला बादशाह होता, जाताना झलक भेटलाय कोदिवली, त्यांच्यासोबत जातो. तर मग चला, जास्त काय व्हिडिओ घेतला नाही, फक्त कोणती कोणती बैल आलेली तीच दाखवला त्याच्यामध्ये, त्याच्या व्यतिरिक्त काय नाही. आणि काय मस्त आयोजन वगैरे चांगलं होतं, खूप सुंदर होतं आयोजन इथलं, जेवण वगैरे खूप सुंदर केलेलं आहे लोकांनी. तर मग चला काही जातो घरी आता. Bye, take care.